नाव सांगा तर तुमचं.
मारुती भैरू यादव.
गाव?
कुरणवाडी, अनगर.
बर, काय काय त्रास होत होता?
मला असं होतं की अंग खाजवायचं आणि गांधे यायच्या. असं डेली व्हायचं. बरं करून मला वनवाल म्हणून दररोज एक डेलीची गोळी दिली होती. ती मी कंटिन्यू साधारण 1.5 वर्ष वापरली.
1.5 वर्ष 2 वर्ष म्हणून त्रास होता तुम्हाला त्यावेळेस.
मग ती एक दिवस जर मी चुकवली तर मला दुसऱ्या दिवशी ते खाजवायचं.
खाजवायचं. बर.
आणि ज्यावेळेस मला इकडचा सल्ला मिळाला की निर्मळ सरांचा, त्यावेळेस मी इथून एक 10 दिवसाचं ट्रीटमेंट घेतलं. त्याच्यातून मी पूर्ण मुक्त झालो. त्याच्यानंतर आता 5-6 वर्षात अजूनपर्यंत तरी परत त्रास झालेला नाही.
बर, कसलाच त्रास नाही?
कसलाच नाही.
सगळे परत खाजवण वगैरे?
काहीच नाही, काही.
आणि गोळी कधीपासून बंद केली तुम्ही ते वनवाल?
अहो, हे स्टेटमेंट चालू असताना अर्ध्यातच बंद केले, ती कुठं आहेत शिल्लक ते पण बघितलं नाही.
होय, आताचपर्यंत क्लिअर झाले.
काय त्यासाठी विश्वनिर्मळ आयुर्वेदिक हॉस्पिटल पंचकर्म व रिसर्च सेंटरचा मी आभारी मानतो.